नमस्कार मित्रांनो, जेवण चालू आहे बघा अन्नाचं. अन्ना झालं जेवण आता, म्हणजे चालूच आहे. माझं झालं जेवण बघा. आज पहाटच गेलतो तिकडं टेंभुर्णीकडं अकोल्याला कंदर साईडला. ते दादाचं आज हे होते, सावडायचं होतं, माती होती आज. मग ते तिकडचा कार्यक्रम करून आलो बघा. सकाळ सकाळी मी पूनम दोघंजण गेलतो पहाटे 4 वाजता, 4:30ला येत ना तेव्हा तिथं टायमिंगवर पोचलो बघा. लांब आहे अंतर हो. मग आत्ता जस्ट आलो, आंघोळ्या केल्या सगळ्या, जेवण बिवण केलं, अण्णाला बिन आणलं इकडं. आता मामीला काय तिथलं दहावा होस तर तिथनं हालायचं नाही, त्यामुळं मामी तिथं राहिले तिथं, अण्णाला आणलं इकडं आमच्याकडं. आणि तो का बसलाय निवांत?
बस आपलं आता जनावर सोडायचं, पाणी भरायचं.
होय.
त्याला पाणी भरतो, मोबाईल थोडा चार्जिंग लावला.
पोरांची मी उठले मिठी बघा, तुम्हाला सांगतो चॉकलेट खायला. हे दोन गेली ती शाळेत, मोना दिदा, हे दोघं तिघ जण आहेत इथं घरी. टायमिंग झाली की जनावराचा आता.
वायर सोडतोय आता.
मोबाईल चार्जिंग लावलाय का? काय नाही बघा मित्रांनो, माणसाच्या आयुष्यात त्याच्या आईला काय नाही, आला तसा गेला मोकळा. चाकरीचा गडी म्हणून आपण या जन्म धरती आहे बघा. नाही काय नाही माणसाचं, हे दुखा लागलंय ते दुखा लागलंय. 50 वर्ष तर आपण जगतोय का नाही काय माहित. सगळं खाणं बी सगळं हायब्रीड, सगळं हायब्रीड, सगळं टोटल हायब्रीड आलं या. त्यामुळं माणसाला ही अटॅकचं प्रमाण लय वाढलं या. लसूण खात जावा मित्रांनो, रक्त पातळ राहते बघा, अटॅकचं प्रमाण जास्त येत नाही बघा. नेहमी तुम्हाला सांगतो, देशी लसूण रोज एक 2-3 कुड्या, 2-3 कुड्या सकाळ संध्याकाळ खावा.
आणि तुळशीचा पाला दररोज एकत्र खायचा.
ऑक्सिजन वाढते का त्यानं?
त्याला शरीरात ऑक्सिजन पुरवठा जातो.
आज झोप झाली नाही ती, सगळं आळस आल्यागत झालं या. लवकर उठलो, 4:30ला जायचं आहे म्हणल्यावर 4लाच उठलो होतो बघा. बायको झोपीतनं चाळून उठली, अहो 4 वाजल्या, 4 वाजल्या, 4 वाजल्या, लागली करतो उठवली ना. काय 4:30 वाजे.
आणि त्यात पाऊस लय.
आणि इतका जे पाऊस पंढरपुरापासनं पुढं करकंब त्या वेणेगाव फाट्यापर्यंत अफाट पाऊस, तुम्हाला सांगतो दिसना सुद्धा. आणि त्यात धुकं, गाडी सुद्धा चालवा येत नव्हती. आबा जेवला का नाही मग?
होय, जेवण केले की.
होय, जेवण पोरं ही शाळा सोडून आलाय बघा ते. आणो इकडे या. तो खायला आणलं, खाल्लं का? हा काय खातो? चपाती टकलू का चॉकलेट खातो? या टकलू आमचा लय भारी आहे बघा. टकलूला आम्ही ठेवून गेलो, याला झोपीतनं गेलेलं बिन माहित नाही याला.
एवढंच नाही जेवलो.
अण्णा पोट भरून जेवा.
होय.
आमची आजी बिन वारली, चुलत आजी एक होती गावात, ती पिन वारली आहे बघा. आता तिकडे जायचं आहे भाकरी घेऊन अजून. रात
हे 2-3 दिवस झाले ही पळापळ जाय बघ.
पळापळ 2-3 दिवस मागलंय. काल धनीला गेलो इथं आजीच्या, दुपारच्या पुढं 5-6 वाजल्या पाक धन द्यायला. तर आता ही सकाळी मातीला इकडे गेलो, आता इथं जेवण द्यायला जायचं त्यांना. एकच आजी होती तेवढी चुलत माझी आजी, आईची आमची सख्खी चुलती, ती पिन काल गेली. सगळी बघा हळूहळू हळूहळू हळू सगळी निघून चालली बघा. लहानपणापासून बघत आलोय बघा. जी होती आजी आजोबा, वडील तर बघायलाच भेटलं नाही तर, पण जी आजी आजोबा पण बघायला भेटलं नाही तर, पर आईचं वडील म्हणजे आईच्याकडचा आजोबा बघितलं होतं बघा आम्ही. आम्हाला केस हे कापायला न्यायचं बघा.
मी पाचवीला असताना वारले.
भाऊ पाचवीला होतं, मी तिसरीला असेल बघा. अरे गप्पा गेला का? आणल जरा आणला असू दे, आणल दे, आणल दे र बापा, आणल दे.
या अर्धा अर्धा.
खात नाही ते पाटणार तर मला सांगतो, दडवून ठेवते ती आणि पुन्हा भांडते ती. आणू मग बारकी जाय शेवटी, पुन्हा मागत बसते ती. आणू गाटा गाटा तिच्या इशात खाते, मग त्यांच्या ह्यातलं ही गुड्डी बिन तशीच करते काय काय है ना का. कोणाच येतो
बापून खाल्लं का? बापूच मागतेली बापू खा.
मागितली तुला.
मागितलं आणून खाल्ला अर्ध. आज तुम्हाला काय आणलं जरा?
कुरकुरा आणि टिकलची चॉकलेट.
बॉम्बे मीठ आणला पाहिजे लगा <laughs> नाही म्हणतोय लगा काय अगा
नाही. होय होय होय.
मी आणलं होतं चॉकलेट चिप्स आणलं होतं.
का. गुडल्या इथं बरा, इथं माझ्यापाशी इथं बरा.
काय?
शेती करायची तर नाद करून करायची म्हण,
शेती करायची तर नाद करून करायची.
म्हणून ही स्फूर्ती झाली.
म्हणून एक पोती झाली.
हॅशटॅग शेतकरी.
हा शेतकरी.
<laughs> आणि आमची भारी बनवती बरं का व्हिडिओ शॉर्ट, बरं आम्ही नाही तिला बनवली. काय भाई तू शेतकरी, हा तुम्हाला आता हा हॅशटॅग शेतकरी म्हण म्हण म्हण. ही तर लय पडते ह्याच्या ह्या मनानं.
बुलेट म्हणायला लावा तिला. बुलेटची चावी आहे म्हणते.
आणि आणि बापून मारलं का तुला?
व्यायाम करतोय.
नाही, खरं सांगतं बघा, मारलं तर मारलं म्हणतं बघा. दादा गेलं आपलं देवा घरी, बाई ढकलून खुर्ची मोडल, ढकलू नको. देवा घरी गेलं आपलं सुखी झालं.
जेव आता, दूध खा, दूध खा.
जेवण
आता सांगतोय की दूध खायना झाले बघा, शरीर नाजूक होते. घरची 2-3 मसरा सुद्धा बायको दूध खात नाही. अण्णा लेकीला आता सांगा दूध खायला.
अरे दूध जाते डेअरीला.
काही नाही, काऊन काऊन दमली.
माझी आजी यायची मला.
हा ते दूध खा आता, साखर गुळ घेऊन खा, काय खा वाटतं ते खा. तूप हाय, दूध हाय. आईला मुलकाचं सोन्याचा लागा तूप बघाय भेटत नव्हता आम्हाला.
दही हाय,
नाही
सगळं पाची पकवान आहे, पण कुठला खाव ह्यांच्या बांगण्यात जेवत आहे.
यांच्या आता नरड्यात कोचा तेव्हा यांचंही होईल. का खाते बाई आता तुझं मी राहिले का चकले? खा लवकर खा, हळूहळू फिरून खा मग. आणि मागल हिनं पण ठेवलंय बघा. हो का, अक्का पिन आमची लय आगाव आहे बघा. खा लवकर फोडून खा, खा फोडून लवकर पटकन खा. तोंडात पुरगी येईल. आणि कोणा वाटलेली येऊ देत नाही बघा मित्रांनो. असं लेकर आहेत म्हणल्यानं तुम्हाला सांगतो चालायचं तेवढं. मित्रांनो झालं का नाही तुमचं जेवण वगैरे काय झालं का नाही? आणि आता पाऊस कुठल्या कुठल्या भागात पडलाय, आमच्या पण भागात पडलाय.
आमच्याकडे लांब डरकं येते. आमच्याकडे 2 दिवस थोडा पाऊस झाला बघा, थोडा पाणी वाहिले. आता रात्रीपासून पाऊस गप झाला.
आता एकदा रोटरूया.
आता आजच दिवस काय करायचं, आजच काय करायचं,
हा तीच की 1-2 दिवसानं वापसाला रोटरूया,
वापसाला रोटरायला काढलं की पेरायला चालू करायचं.
रोटरूया ना आपलं ज्वारी पेरूया. कसं आहे काळ्याच्या मातीत लवकर बी गेलेला चांगला असतो.
आणि आयावलीवर जगाबरोबर पेरलेलं चांगला.
हा याचं काय खरं आहे पावसाचं ह्या भागात त्याला
आणि पन्ना पुन्हा उगून आल्यानंतर भारी झाल्या नुकसान लागते कडे.
दुनिया भिजवायची आहे त्याला, का आपण एकटा आहे का लाडक?
आणि आता धुकं पडले आमच्यात आणि पहाटच इतकं गार हवा होती, म्हणजे गार हवा सुटली की म्हणायचं पाऊस गेला.
पाऊस जात नाही आर आर पाऊस जात नसतोय, त्याला दुनिया भिजवायची असते.
म्हणजे आता पाऊस गेला, 2-4 दिवस सुटली गेला,
आपण हा का एकटं सांग बर.
आठवड्याभराने येईल. पण आता तर तूर्त काय झाला.
मग काय तर मित्रांनो जाय जाय मला आता खाली मामा आहे, चला मामा आहे तिकडे जेवण हे घेऊन. चला आता आपण पुढच्या व्हिडिओत नक्की भेटू. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना, माझ्या भावांना बहिणींना, कोण माझा व्हिडिओ बघत असतील, आजी आजोबा मावशी काकू कोण कोण सगळ्यांना माझा साष्टांग नमस्कार.
साष्टांग नमस्कार.
भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय. आणि देवाकडे एक प्रार्थना करतो, माझी फॅमिली
सुखात राहू दे.
यूट्यूब फॅमिली सुखात राहावी हीच विनंती.